लक्ष्मीबाई फडतरे देशमुख स्मृती दिनानिमित्त कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या हस्ते राजश्री जगन्नाथ मोरे यांना आदर्श माता पुरस्कार. लक्ष्मीबाई फडतरे देशमुख यांच्या स्मृती दिनानिमित्त शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष शरद बापू मोरे यांच्या मातोश्री राजश्री जगन्नाथ मोरे यांना आदर्श माता हा पुरस्कार कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आई म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सावलीसारखी सोबत करणारी शक्ती. स्वतःच्या इच्छा, स्वप्न आणि थकवा बाजूला ठेवून मुलांच्या भविष्यासाठी झटणारी आई म्हणजेच खऱ्या अर्थानं देवाचं रूप. मातोश्री राजश्री जगन्नाथ मोरे यांनी प्रेम, शिस्त, संस्कार आणि कर्तव्यनिष्ठा यांचा सुंदर समतोल साधत कुटुंब घडवलं. कधी कठोर तर कधी मायेची सावली बनून त्यांनी मोरे परिवारास योग्य दिशा दिली. आदर्श माता पुरस्कार हा केवळ सन्मान नसून त्यांच्या आयुष्यभराच्या सेवाभावाची, संस्काराची आणि ममतेची पोच पावती आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्तामामा भरणे यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार स्वीकारताना तो क्षण प्रत्येक मातेसाठी अभिमानाचा ठरला. अशा मातेला लाभणं हे मोठे मोरे परिवाराचं सौभाग्य. कार्यक्रमात शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष शरदबापू मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्या ऋतुजाताई मोरे, माजी आमदार यशवंत तात्या माने, नीता माने, नियर डिलाईटचे चेअरमन अर्जुन देसाई, पोलीस अधिकारी प्रकाश जगदाळे, उद्योगपती गणेश झगडे पारगे, तसेच फडतरे नॉलेज सिटीचे अध्यक्ष उत्तम फडतरे, सचिव दत्तात्रय फडतरे, CEO Jay Phadtare, Hanumant Phadtare, doctor Shailaja Phadtare, Ujjwala Phadtare, Sangeeta Phadtare, Kalyani Phadtare, doctor Sonali Deshmukh, doctor Vipul Nimbalkar, doctor Pravin Uttekar, मुख्य लेखापाल मोनिका आखाडे आदी उपस्थित होते. DSP news live Malshiras प्रतिनिधी समीर साठे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.